येवल्यातील यंदाची निवडणूक नेहमीपेक्षा वेगळी होती. 20 वर्षांपासून येवल्यातून आमदारकी भूषविताना मंत्री भुजबळ यांनी अनेक विकास कामं करून येवल्याचा चेहरा मोहरा बदलून टाकला होता. त्याचबरोबर कायम मंत्रिमंडळात राहून भुजबळांनी आपला दबदबा निर्माण केला होता. येवल्याबरोबर नाशिक जिल्ह्याचे खंबीर नेतृत्व त्यांच्याकडे आपसुकच चालून आले होते आणि आहेही. तर यंदाची निवडणूक वेगळी यासाठी की आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसी आणि मराठा असा तणाव निर्माण झाला होता. ओबीसीचे नेतृत्व छगन भुजबळांनी केल्यानं मराठा समाज त्यांच्यावर नाराज असल्याचं चित्र निर्माण झालं होतं. अशा वातावरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी माणिकराव शिंदे यांच्यासारखा मराठा नेता समोर दिल्यानं मतदानाचे गणित काहीसे अवघड झाले होते. अशा परिस्थितीत भुजबळांनी ही निवडणूक केवळ विकास कामांची मांदियाळी सोबतीला घेत, त्याशिवाय दुजाभाव न करता सर्व समाजाला सोबत घेत निवडणूक लढविली. मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात झाली तेव्हा भुजबळ मागे पडल्यानं समर्थकांचा घसा कोरडा पडला होता. मात्र शेवटच्या काही फेरीत भुजबळांनी निर्णायक आघाडी घेतली आणि विजय निश्चित केला. भुजबळ यांना 1,31,946 मतं मिळाली. त्यांनी 26,058 मतांनी माणिकराव शिंदे यांचा पराभव केला. शिंदेंना 1,05,887 मतं मिळाली. या विजयानं छगन भुजबळांनी राजकारण आणि समाजकारणातील हेवीवेट राजकारणी असल्याचं सिद्ध केलंय.
पहिल्यांदा मी आमचे महायुतीचे जे नेते आहेत, देवेंद्र फडणवीस, शिंदेसाहेब, अजितदादा आणि महायुतीचे सर्व आमदार, ज्यांनी ह्या गेल्या 4-6 महिन्यामध्ये अतिशय चांगले निर्णय घेतले आणि त्याचा परिणाम जो आहे आज महाराष्ट्रातल्या या निवडणुकीमध्ये दिसून येतो आहे. ही संपूर्ण निवडणूक जी आहे ही आमच्या लाडक्या बहिणींनी जिंकली असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. त्यामुळे त्यांचंसुद्धा मी त्यांचे आभार मानतो मनापासून. येवल्याच्या बाबतीमध्ये खरं तर मला नेहमीच 55-56 हजाराचा मताधिक्य आतापर्यंत मिळत आलं, परंतु ते थोडंसं आता घटलं, ते 27-28 हजारपर्यंत काहीतरी आलेलं आहे. याचं कारणही तसंच आहे आमचे मित्र जे आहे हा जातीवादीचा प्रचार करत बाकी महाराष्ट्रात कुठेच गेले नाहीत, फक्त येवल्यामध्येच जे आहे रात्री 2-2 वाजेपर्यंत फिरले. परंतु आता महाराष्ट्राने हे सिद्ध केलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये जातीवादाला थारा नाही. काही लोक त्यांना भुलून गेले, कमी झाले, परंतु शेवटी जे आहे लोकांनी आमची इभ्रत राखली आणि त्यामध्ये विशेषतः दलित समाज, मातंग समाजासहित आदिवासी सर्व घटक, OBC समाजाचे वंजारी असतील, माळी असतील, तेली, तांबोळी, भटक्या विमुक्त हे सगळे जे आहेत वेगवेगळे समाज, मुस्लिम समाज, हे सगळे एकजुटीनं जे आहेत आमच्या पाठीमागे उभे राहिले. जरूर आमच्या या लढाईचं नेतृत्व करणं कठीण होतं, परंतु आमचे जे आहेत अंबादासजी बनकर हे जरी मराठा समाजाचे असले तरी ते असतील, मढवई साहेब जे साहेबराव मढवई असतील, वसंतराव पवार असतील, अशा अनेक काही मराठा समाजाच्या नेत्यांनीसुद्धा प्रचंड मेहनत घेतली, त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, थोडंफार त्यांना यश मिळालं, अधिक यश मिळू शकलं नाही, परंतु त्यांनी जी काही स्वकीयांबरोबरच सुद्धा त्यांनी थोडंसं काही वेळेला त्यांचं वाकडं पण आलं, अडचणी निर्माण झाल्या नातेसंबंधात, परंतु ते मागे हटले नाही. एक जरूर वाईट वाटलं की ह्या येवला लासलगाव मतदारसंघामध्ये प्रचंड विकासाची कामं झाली होती, म्हणून मला स्वतःला असं वाटत होतं की ज्यांना 40 वर्षामध्ये पाणी पाहण्यासाठी जे त्रासलेले होते, ज्या विकासासाठी त्रासलेले होते, ते सगळे जातीवादीचा जो आहे काही थारा लागू न देता 100% माझ्या पाठीमागे उभे राहते. पण दुर्दैवाने ते फारसं काही घडलं नाही. थोडेफार लोक जे आहेत माझ्या पाठीमागे उभे राहिले, मी त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. हळूहळू जे माझ्या विरोधात गेले त्यांचासुद्धा जो आहे भ्रमनिरास झाल्याशिवाय राहणार नाही आणि विकासच हा कसा महत्त्वाचा आहे हे सिद्ध होईल.
आणि महायुतीची पुन्हा आलेली सत्ता पाहता भुजबळांचे मंत्रिमंडळात स्थान अबाधित राहणार यात शंका नाही. प्रतिनिधी संतोष बटावसह मनोहर गायकवाड, Disha News, येवला.